मला सून आली की मी मस्त आराम करणार आणि तिला काम लावणार. पण मी तिथं दहा वाजता उठते तर ती किती वाजता उठल? मला तिथं टी शर्ट पॅन्ट घातल्याशिवाय जमत नाही. तिला कसं म्हणू की आम्ही चोवीस तास डोक्यावर पदर घेऊन राहत होतो म्हणून? आणि मला तिथं बाहेरचं पिझ्झा, बर्गर, नूडल्स खायची सवय आहे. तिला कसं म्हणू खाऊ नको, चांगलं नसते? आणि जर ती मला म्हणली की तुम्हीच खाऊ खाऊ नुसत्या बेंडकोळी सारख्या फुगल्या, तर मग? जरासा मोबाईल चार्जिंगला लावला तर मला करमत नाही. तिला कसं म्हणू की मोबाईल पाहू नको, डोळे खराब होतात म्हणून? मला इथं पिशासारखी राहायची सवय आहे. तिला कसं म्हणू की मी नाहीतर पण लई चांगली राहत होती? मी मया सासूला मम्मी म्हणते, तर ती मला काय म्हणल? मॉम म्हणल का दुसरं काय म्हणल का डायरेक्ट नावानंच हाक मारल? मई सासू मला पाहायला आलती तेव्हा म्हणली होती, पुरणाच्या पोळ्या बनवून दाखव. मी तिला पाहायला गेल्यावर काय म्हणू? रील बनवून दाखव? आमचं लईच अवघड झालं रे देवा. मला सून आली.